साखरी शहरात केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांचे जंगी स्वागत धुळे जिल्ह्यातील साखरी तालुक्यात केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब यांचा पिंपळ निर्वाह साखरे येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते साखरी शहरात केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास आगमन झाले साखरे येथे आगमन होताच वाद्य वाजवून फटाके फोडून जंगी स्वागत करण्यात आले व तसेच शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा नागपूर सुरत वरील आदर्श नगर येथील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचा फलक अनावरण करण्यात आले व तसेच साकरी शहरातील नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष शाह रशीद शाह रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे साक्री अध्यक्ष कमलाकर मोहिते धुळे जिल्हा उपाध्यक्ष बंटी मोरे उत्तर महाराष्ट्र सदस्य हेमंत वाघ अशा अनेक मान्यवरांच्या हस्ते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांचा सत्कार करण्यात आला शेवटी साक्री तालुक्यातील नागरिकांच्या वतीने विविध समस्यांबाबत निवेदन देण्यात आले धुळे जिल्ह्यातील मुस्लिम छप्परबंद शाह समाजातील विद्यार्थ्यांना जातीचे दाखले व्हॅलिडिटी काढताना येणाऱ्या अडचणी व ते मिळावे या समस्या सोडवण्यासंदर्भात निवेदन देण्यात आले पुढे साक्री शहरातील विश्रामगृह येथे पदाधिकारी व कार्यकर्त्यांसोबत आढावा बैठक घेत त्यांच्याशी संवाद साधून पक्षासाठी जोमाने काम करण्याच्या सूचना देण्यात आल्या यावेळी हजारांच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते साक्री पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक प्रसाद रवंदाळ यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतुकीला अडथळा निर्माण होणार नाही यासाठी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता चोवीस रोजी माननीय केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांचं साक्री शहरात आणि साक्री तालुक्यात साक्री तालुक्याच्या वतीने आरपीआयच्या वतीने आदर्श नगर या भागामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची दोन शाखा ओपन करण्यात आलेल्या आहे आणि साहेबांचं साखरे शहरात साक्री तालुक्याच्या आयच्या सर्व वतीने समाज बांधवाच्या वतीने आणि संपूर्ण समाज बांधा बांधवांच्या वतीने साहेबांचं साखरे शहरात जोरदार स्वागत झालेलं आहे आणि साहेबांचा ताफा आता पिंपळनेर आदिवासी महाएलगार सभेला रवाना झालेला आहे म्हणून सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आदिवासी महाएलगार एल्गार सभेला सर्वांनी आदिवासी बांधवांनी समाज बांधवांनी उपस्थित राहावे अशी मी आरपीआय साखरी तालुक्याच्या वतीने विनंती करत आहे ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी जितेंद्र गुरव साकरी